मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कातरेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त एक मैदान पार पडलं कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानामध्ये मित्रांनो, कोरळे, तालुका पाटण इथला मित्रांनो राजा हा बैल तिथं पळण्यासाठी आलेला त्या मैदानामध्ये, ओपनच्या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, सेमीला पळताना राजाचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये मित्रांनो बैलाचे दोन्ही पाय मोडले होते. मित्रांनो, मालकांनी त्याच्यावर दोन दिवस उपचार केले, परंतु काल मित्रांनो राजाला देवाज्ञा झाली. आणि मित्रांनो, पोटच्या पोराला जसं जपतात तसं मित्रांनो मालकांनी राजाला जपलं होतं. आणि एका अपघातामध्ये मित्रांनो राजाला आपला प्राण गमवावा लागला. मित्रांनो, कांदा, बटाटा व भाजीचा व्यवसाय करून ते त्यांचा उदरनिर्वाह करत होते व राजाला पोटच्या लेकरासारखं सांभाळत होते. मित्रांनो, एक मदत म्हणून जरी कोणाला राजा बैलाच्या मालकांना कोणाला मदत करायची असेल तर गुगल पे नंबर आहे मित्रांनो नव्वद एकवीस एकोणसाठ अडुसष्ट डबल झिरो. आणि मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून देखील राजा बैलाला भावपूर्ण अशी श्रद्धांजली. तर राजा बैल हा कोरे गाव, तालुका पाटण इथला होता. मित्रांनो, राजा बैलाला भावपूर्ण अशी श्रद्धांजली.